काय ती मुलं बाळ घरीच राहू दे त्यांना, त्यांचा काय भरोसा नाहीये.
75 वय तरी बी चालताय.
मग काठीवर
चालतच आलंय.
चाला मग नाही दुखायचे, चालल्यावर नाही दुखती, बसल्यावर दुखते.
काय चाललंय वारीत?
वारीत भजन.
भजन.
हा.
पण
लय मोकळ गंगनात मावत नाही.
मोकळे.
किती वर्ष झाले?
हो, लय आनंद वाटतो वारीत, आनंद वाटतो.
हा?
नाही, वारी अनुभवाची गोष्ट आहे, सांगायची नाही. वारीत चला मग तुम्हाला कळल वारी काय ते.
काय नाही, तिकडचं ध्यान नाही करायचं.
का?
काय गरज आहे आता, होईल आपोआप होतंय टाइम.
दोन्ही टाइम जेवायला मिळते, चहा पाणी नाश्ता सगळं मिळते.
हा.
हा.
आयुष्यात एकदाच आहे का जन्माला यावं आणि पंढरपूरची वारी एकदा का होईना पांजळी करावं, ही आमची मनातली इच्छा आहे.
मला पण नाही.
मग चला चला.
चला चला, ते चालतं ना आपल्याला खाणं जे सूर येतात ना ते महत्वाचे.
नमस्कार, Bola Rokhthok न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे मिरजगावमध्ये. संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आलेली आहे आणि या पालखीसोबत ही वारकरी चाललेली आहे. सध्या आपण वारकरी बघतोय आणि दृश्य आपण पाहतोय. वारकऱ्यांसोबत आपण चर्चा करूयात, ही वारीसाठी चाललेली आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय चाललंय वारीत?
वारीत भजन.
भजन.
हा.
कोणत्या महाराजांची पालखी?
हे निवृत्तीनाथ महाराजांची.
कुठून आलात बरं?
त्र्यंबकेश्वरून.
त्र्यंबकेश्वरून. काय काय भावना काय आहे?
भावना नाही काय, एकदम आनंद आहे.
हा?
एकदम आनंद लय मोकळ गंगनात मावत नाही.
किती आनंद आहे बरं? वारीत आलं पाहिजे.
हा मग.
वारीतला काय अनुभव आहे तुमचा अजून?
वारीतला अनुभव म्हणजे कळाला म्हणून आला.
काय आलं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय?
हो, लय आनंद वाटतो वारीत, आनंद वाटतो.
हा? आणि घरी?
अहो, घरी काय तर तो परपंच करता.
पण आहे ना, करावं लागत ना प्रपंच.
परपंच करायचं पण परमार्थ करावं लागतो ना.
परमार्थ केला पाहिजे. काय झालं?
परमार्थात जास्त आनंद आहे.
नमस्कार. वारीत जाताय, कधीपासून जाताय?
नमस्कार. आता 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हो.
आणि या वर्षी पण चाललं?
हो.
काय पाय दुखते की नाही?
नाही दुखत.
कसं काय? आता माझे दुखायला लागलेत पाय.
नाही दुखत, दुखले तर पेन किलरचे औषध चालू आहे. सरकारने चांगली व्यवस्था केली आहे. हो.
तुम्ही कुठल्या?
आम्ही नाशिक.
नाशिकवरून.
हो.
किती वर्ष? तिसरं.
तिसरं.
त्या वारीतला अनुभव काय आहे का नाही वारीत येण्याचा?
वारीतला अनुभव म्हणजे वारी सांगण्यासारखी नाही, वारी अनुभवाची गोष्ट आहे, सांगायची नाही.
हा.
वारीत चला मग तुम्हाला कळल वारी काय येते.
बर.
एका शब्दात म्हणजे सांगताच येत नाही वारीचं महत्व.
हा. बरोबर. मी बऱ्याच दिंड्यात फिरतोय, तुम्ही एका दिंडीत.
हा.
वारीचा मला पण अनुभव आहे थोडा.
नाही, पण तुम्हाला थोडा म्हणजे तुम्ही चाला मग कळल.
हा, मग चालतच आलंय.
<laughs> नाही तुम्ही
नमस्कार बाबा, काय चाललंय?
काय नाही.
चष्मा आहे तुम्हाला तर?
हा.
दिसतोय का?
हा मग.
मी
तुम्ही दिसते ना.
दिंडीत कधीपासून येत?
नाही, औंधात पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष. बरं वाटतंय का?
एकदम व्यवस्थित.
पाय कसे आहेत?
एकदम व्यवस्थित.
दुखतच नाहीत ना?
कुठली काय काय अडचण नाही.
काय घरी शेती किती आहे?
शेती आहे 2-4 एकर.
काय आता कोण करतंय शेती?
आता आहे, आता अजून महिन्यानं जात.
काय तिकडला वडिलांची घरची
तिकडे बात नाही, नाही काय नाही, तिकडचं ध्यान नाही करायचं.
का?
काय गरज आहे आता, होईल आपोआप होतंय टाइम.
का आपोआप कसं होईल? तुम्ही केलं.
मग आता कुणीतरी करूनच घेईल ना.
हा, हा.
होईल. आपोआप करतात.
का हो, आपले पोरं आहे मा करायला.
किती पोरं तुम्हाला?
2 पोरं आहे.
मग तरी बरं बरं वाटतं इकडे?
बरं वाटतं एकदम पद्धतशीर वाटतंय.
हा. हा.
तरुणपणाचे जसं काही.
हा.
देवाच्या.
तरुणपणच.
हा.
तुमचं वय किती आता?
मार 75.
75 वय.
हा.
तरी बी चालताय?
मग काठीवर.
काठीवर.
हा.
आणि किती लांबून चालत आलात तुम्ही?
मी त्र्यंबकेश्वरपासून आलो.
त्र्यंबकेश्वर पासून इतक्या लांबून?
हां हां.
लयच लांबून आलात.
15 दिवस झाले आज.
15 दिवस झाले का? मग काय त्रास वगैरे?
काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
आनंदात जायचं.
आनंद झाला.
त्या वारीतला काय अनुभव आहे का नाही एखादा?
मग अनुभव आहे ना. मग वारीत वारीत सगळं पद्धतशीर दोन्ही टाईम जेवायला मिळते, चहा पाणी नाश्ता सगळं मिळते.
हा, जेवायसाठी मिळते.
हां हां हां.
चांगलं आहे. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, जय हरी माऊली.
जय हरी माऊली. काय
आम्ही केसापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
नगरचेच आहे तुम्ही?
हो, आम्ही त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर वारी.
हा, किती किती वेळेस येते वारीत? का पहिलीच आहे?
आता आमची तिसरी वारी.
तिसरी का?
हा, बेलापूरून 2 पायंदळे झाले, आता त्र्यंबकेश्वरून पायंदळे आम्ही पंढरपूरला चाललेलो आहे.
हा हा, काय त्रास वगैरे काय?
काहीच नाही, काहीच नाही.
काही घरचं ध्यान काय होत नाही?
घरचा ध्यान सुद्धा येत नाही. नाही नाही, म्हणजे पांडुरंगाचं फक्त ध्यान आहे डोक्यात.
हा
फक्त आयुष्यात एकदाच आहे का जन्माला यावं आणि पंढरपूरची वारी एकदा का होईना पायंदळी करावं, ही आमची मनातली इच्छा आहे आणि ती पूर्ण झालेली आहे.
हा हा, पूर्ण झालेली आहे.
हो,
लय गर्दी बिर्दी असते लोकांची.
कमीत कमी आता सध्या कोटीना माणूस आहे.
बर.
म्हणजे लाखाने, कोटीना नाही पण लाखाने.
हा, पाऊस बिऊस आला का नाही कुठं? पाऊस बिऊस हा, मग त्रास वगैरे काय?
पाऊस दिवस काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही.
काहीच नाही. ओके. म्हणजे मावशी
आमचं जिजाबाई मारुती वाजे डुबेर सिन्नर.
सिन्नरचे का?
हा, मग चांगली चांगली पा.
लय पाय बरे आहेत का पाय? हा, माझे तर आता दुखत आहेत.
हा, तुमचे कसे काय दुखते? तुम्ही चाला मग नाही दुखायचे. चालल्यावर नाही दुखती, बसल्यावर दुखत आहे.
हा, काय वारीत कसं वाटतंय आल्यावर?
हा, मस्त आहे, एकदम मस्त आहे.
हा, कुणाकडे चालला तर?
आता चालू निवृत्ती ना पंढरी ना विठ्ठल राया
कशासाठी?
दर्शनासाठी, दर्शनासाठी.
हा, दर्शनासाठी?
हा,
मला पण न्या.
चला ना मग तुम्ही बी.
मग चला ना, चला.
हा?
हा, चला.
चला चला चला. हा चला.
काय चाललं घरचं?
काय नाही भाऊ, व्यवस्थित.
काय चाललंय काय?
घरचं आता ते फोन नाही आला.
हा. येईन ना.
नाही ना, नाही आला.
कोणाचा फोन येईल?
का घरचा?
घरचा घरचा घरचा
घरी कोण नाही?
घरचा काय फोन पाहिजे? देवाला चालले ना तुम्ही?
ते विचार द्या ना,
हा,
घरचा फोन नाही तर देवाला चालले तर मग आपण जातो का नाही हेच माहित नाही आपल्याला.
ते विचार.
कस काय?
पाऊल 4 फुट गेलो तर माणूस जातोय आणि देवाला चालू घरचा फोन माझा काय घरची वड आहे?
हा, पण घरची तर वड असेल ना घरी काय? हा
आपलं वय 60च्या पुढे आलं, काय वय आहे घरचे?
हा, पण मुलं बाळ
घरचं काय काय ती मुलं बाळ घरीच राहू दे त्यांना, त्यांचा काय भरोसा नाहीये. हे तरी म्हणले मग मुलगाला चांगला आहे, म्हणता नाहीये.
का? हा. का का बरं?
काय म्हणणं आहे? नाही, कधी जीव लावणार नाही, नाही लावणार.
चांगले पोरं. हा, मग कोण जीव लावतो?
मी सांगतो काय सांगणार नाही.
हा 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 हा, बर.
कलियुग या पूर्ण का तुम्ही हे निघले ना ती हेच समर्थ आहे बघा. बाकी काहीच नाही, काहीच नाही, काय मोकळे.
बाकी काहीच नाही. किती वर्ष झालं तुम्ही आता?
मी जवळजवळ मला 16 वर्ष झाले, 7 सालावर झाले.
वारीतला वारीतला अनुभव सांगा बरं तुमचा एखादा चांगला.
मला वारीत अनुभव एकच आहे का वारी चालल्यानंतर आपल्याला जे जगात काय चाललं त्याचं फार महत्त्वाचं ज्ञान मिळतं.
हम्म. बरोबर.
आणि प्रत्येक ठिकाणी कोण कसं वागतं हे एक ज्ञान मिळतं.
हम्म.
कोण किती धर्म करतं काय करतं हे एक ज्ञान मिळतं.
हम्म. बरोबर
आणि त्याच्यातून आपल्याला काय घेता येईल ते महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आता सगळेच घेणार नाही तुम्ही, त्यातलं थोडंच घेणार आहे तुम्ही.
हम्म. बरोबर.
घरी गेलं की विसरून जाणार. वाटेन ते चालतं ना आपल्याला, कानात जे सूर येतात ना ते महत्त्वाचे, ते चांगलं आणि तेच उपयोगी येणार आपल्या पुढे.
ते महत्वाचं.
काही उपयोगी येणार नाही, काहीच नाही येणार, काहीच नाही.
बाकी काही नाही.
हे म्हणता तुम्ही, तुम्हाला काय विचार कर ते विचार कर मग मला.